hanuman chalisa वाचताना या 10 चुका अजिबात करू नका, अन्यथा होऊ शकतात वाईट परिणाम. hanuman chalisa पाठ करण्याचा विधी सर्वात सोपा आहे, परंतु काही लोक हा पाठ करताना चुका करतात, त्यामुळे त्यांना फायद्याऐवजी नुकसान होते. चला तर मग जाणून घेऊया hanuman चालीसाचा पाठ करताना कोणत्या चुका टाळाव्यात. 1. काही लोक स्नान केल्यानंतर लगेचच टॉवेल गुंडाळून ओल्या शरीराने hanuman चालीसाचा पाठ करण्यासाठी बसतात. ही अत्यंत चुकीची पद्धत आहे. सकाळी स्नान केल्यानंतर लाल वस्त्र सोवळे परिधान करूनच हनुमानाच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसून नियमपूर्वक hanuman चालीसाचा पाठ करावा. अनेक वेळा लोक अस्वच्छ अवस्थेत hanuman चालीसाचा पाठ करतात. अशा चुकांपासून दूर राहावे. hanuman चालीसाचा पाठ करताना बसण्यासाठी लोकरीचे किंवा कुशचे आसन घ्यावे. इतर आसनांचा उपयोग केल्यास पूजेचे पूर्ण फळ मिळत नाही. hanuman चालीसाचा पाठ करताना केवळ ईश्वर भक्तीमध्ये लीन व्हावे, इतर गोष्टींचा विचार करू नये. ज्या ठिकाणी बसून hanuman चालीसाचा पाठ करणार आहात ती जागा स्वच्छ असावी. अस्वच्छ ठिकाणी केलेल्या पूजन कर्माचे फळ हे कधीच मिळत नाही. जीवनसाथीला सोडून इतर नातेसंबंधात जाऊ नका. जर तुम्ही hanuman चालीसाचे पठण करत असाल तर जीवनसाथी व्यतिरिक्त इतर नातेसंबंधात जाण्याचा विचारही करू नका. असे केल्याने तुम्हाला hanuman चालीसाचे शुभ फळ मिळत नाही. विवाहित पुरुषाने कोणत्याही परस्त्रीशी संबंध ठेवू नये आणि विवाहित स्त्रीने कोणत्याही परपुरुषाशी संबंध ठेवू नये आणि जर कोणी अविवाहित असेल तर त्याने परस्त्रीपासून लांब राहावे. आपण hanuman चालीसाचे पठण करत असाल तर कमकुवत आणि गरीब लोकांना त्रास देणे आणि अपशब्दांचा वापर करणे टाळावे. hanuman चालीसाचे पठण करत असताना कोणत्याही प्रकारची नकारात्मकता मनामध्ये आणू नका. मनामध्ये भक्ती आणि सकारात्मकता ठेवून पठण केल्यास शुभ फळ हे नक्कीच मिळते. hanuman चालीसाचे पठण करत असताना अजिबात घाई गडबड करू नका. कोणत्याही श्लोकाचे उच्चारण चुकीच्या पद्धतीने करू नका. नेहमी धैर्यपूर्वक पठण करा. रामाचे नाव घेतल्याशिवाय पठणाला सुरुवात करू नका. hanuman चालीसाचे पठण करताना सुरुवातीला Jay shree ram अवश्य म्हणा. hanuman श्रीरामाचे परमभक्त असल्याने रामाचे नाव घेतल्याशिवाय पठणाला सुरुवात करू नका.
कोणत्या दिवशी hanuman चालीसाचे पठण केल्याने अगदी लाभदायी ठरते? मंगळवारी पहाटेच्या सुमारास hanuman चालीसाचे पठण करावे, कारण हा दिवस हनुमानासाठी अतिशय खास असतो आणि या दिवशी 3 वेळा पठण केल्यास भाविकांना शुभ फळ मिळतात असे मानले जाते. या व्यतिरिक्त शनिवारी देखील hanuman चालीसाचे पठण करून हनुमानाची पूजा करावी. यामुळे भक्तांवर हनुमानाची कृपादृष्टी कायम राहीलच, शिवाय शनिदेवाचा कोप होण्यापासून रक्षण होईल असे म्हणतात. धर्मग्रंथानुसार hanuman पूजेने सर्व बाधा दूर होऊ शकतात. बजरंगबलीला प्रसन्न करण्याचा सर्वात सोपा उपाय म्हणजे hanuman chalisa पाठ करणे. जो व्यक्ती रोज hanuman चालीसाचा पाठ करतो त्याची इच्छाशक्ती मजबूत होते. ही माहिती आवडल्यास कमेंट्समध्ये Jay shree ram लिहून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.